राजकारणात काहीही अशक्य नसतं. दुश्मनी टिकते पण कायमची नाही, मैत्री होते पण कायम राहतेच असंही नाही. आणि हेच पुन्हा एकदा सिद्ध करतायत Thackeray बंधू. राजकारणात वेगवेगळ्या वाटांना गेलेले उद्धव आणि राज ठाकरे आता एकत्र येण्याच्या तयारीत आहेत. या एका हात मिळवणीनं महाराष्ट्राचा राजकीय नकाशा बदलू शकतो का? पण विशेष करून पश्चिम महाराष्ट्रात याचे पडसाद कसे उमटणार आहेत, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राज्यात हिंदी सक्ती विरोधात उसळलेल्या संतापाच्या लाटेनं सरकारला नमवत अखेर दोन्ही वादग्रस्त आदेश मागे घेण्याची नामुष्की स्वीकारावी लागली. ही माघार केवळ जनतेच्या विरोधामुळेच नाही तर मराठी अस्मितेसाठी उभ्या असलेल्या Thackeray बंधूंच्या एकत्रित विरोधामुळे अधिक गाजली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे 2 दशकांहून अधिक काळ वेगवेगळ्या वाटेने गेलेले बंधू एका व्यासपीठावर एकवटले आणि मराठीचा सवाल एकवटायचा कमाल संदेश हा राज्यभर झळकला. मुंबईत झालेल्या या ऐतिहासिक एकत्र येण्यामागे हिंदी सक्तीचा विरोध हा निमित्त मात्र ठरला. यानंतर राज्यभरात राजकीय वर्तुळात मनसे आणि Thackeray गट एकत्र येणार का याबाबत चर्चेला उधाण आलंय. अनेकांनी याला मराठी अस्मितेच्या नव्या राजकीय लढ्याची सुरुवात मानलंय, तर काहींनी यामागे आगामी निवडणुकांचं राजकारण पाहिलंय. मुंबईमध्ये जसं हे शक्य झालं तसं संपूर्ण महाराष्ट्रात, विशेष करून पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि सांगली या दोन्ही जिल्ह्यांमध्ये होईल का हा प्रश्न आता अधिक तीव्रतेने विचारला जातोय. कोल्हापूर आणि सांगली हे जिल्हे मराठी सांस्कृतिक आणि राजकीय दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. पण या भागात स्थानिक राजकारण, सत्ता केंद्र आणि कार्यकर्त्यांच्या निष्ठा या गोष्टींचं गणित मुंबईहून पूर्णपणे वेगळे. इथे Thackeray गटाची परंपरागत शिवसेना अशीच ओळख आहे, तर मनसेनं कधीच प्रभावी उपस्थिती निर्माण केलेली नाहीये. त्यामुळे दोन्ही पक्षांची संघटनात्मक ताकद, कार्यकर्त्यांची भावना आणि स्थानिक नेतृत्वाची राजकीय आकांक्षा या सगळ्यांचा विचार करता युतीचा मुंबईसारखा प्रयोग इथे यशस्वी होईल का याबाबत साशंकता व्यक्त केली जाते. या पार्श्वभूमीवर स्थानिक नेत्यांमध्ये असलेली रस्सीखेच, कुठे जागा वाटपाचे तिढे तर कुठे कोण पुढे या नेतृत्वाच्या प्रश्नावरून संघर्ष टाळणं हे सोपं काम नसेल. विशेष करून सांगली सारख्या जिल्ह्यात जिथे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भाजप यांचा ठाम पाय आहे, तिथे या दोन पक्षांची युती केवळ भावनेपुरती मर्यादित राहू शकते. कोल्हापुरात ही शिवसेनेची पारंपरिक पकड असली तरी मनसेचं अस्तित्व तिथे तितकंसं नाहीये. या सर्व घडामोडींवरून एक गोष्ट स्पष्ट होतीये की मराठी अस्मिता आणि हिंदी सक्ती विरोध या मुद्द्यांवर Thackeray बंधूंचं एकत्र येणं हे जितकं प्रतिकात्मक महत्त्वाचं ठरतंय तितकंच ते व्यवहारात किती दूर जाईल हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. लोकांच्या भावना या दोघांनाही एकत्र पाहण्यास आतुर असल्या तरी राजकारणातली वास्तववादी समीकरणं मात्र काही वेगळंच चित्र रंगवतायत. राजकीय एकत्रीकरण ही भावना असेल तर ती टिकवण्यासाठी संघटनात्मक बांधणी, परस्पर सामंजस्य आणि स्थानिक पातळीवर युतीचं मजबूत प्लॅनिंग गरजेचं आहे. अन्यथा जे मुंबईत शक्य झालं ते इतर भागात केवळ घोषणांपुरतंच मर्यादित राहील.
राज्यात हिंदी सक्तीविरोधात उभ्या राहिलेल्या आंदोलनानंतर राज आणि उद्धव ठाकरे या ठाकरे बंधूंनी एकत्रित व्यासपीठावर येत सरकारला आव्हान दिलं आणि मराठी अस्मितेचा नवा सूर छेडला. या ऐतिहासिक एकतेचा आवाज सांगलीपर्यंतही पोहोचलाय. स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये या घडामोडींचा मोठा उत्साह पाहायला मिळतोय. काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मनसे आणि उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत केक कापून ह्या नव्या राजकीय समीकरणाचं स्वागत केलं. सांगली जिल्ह्यात अशा प्रकारे दोन्ही पक्ष एकत्र येणं ही निश्चितच एक महत्त्वाची राजकीय नोंद ठरतीये, कारण अनेक वर्षांपासून स्वतंत्र वाटा निवडलेल्या ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालंय हे नक्की. मात्र यामागचं राजकारण केवळ भावना आणि प्रतिमा यापुरतंच मर्यादित राहिलं तर त्याचा प्रत्यक्ष निवडणुकीत फारसा फायदा होईलच याची खात्री देता येत नाही, कारण सांगलीसारख्या जिल्ह्यात दोन्ही पक्षांची संघटनात्मक ताकद फारशी मजबूत नाहीये. मनसेचा इथे प्रभाव तुलनेत कमी आहे, तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची पकड पूर्वी इतकी प्रभावी राहिलेली नाहीये. त्यामुळे या दोन्ही पक्षांची युती जिल्ह्यात निवडणुकीत महत्त्वपूर्ण परिवर्तन घडवेल का याबाबत राजकीय वर्तुळात साशंकतेचं वातावरण आहे. दुसरीकडे सांगली जिल्ह्यातील राजकीय समीकरणं पाहिली तर महायुती म्हणजे भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटाचं गठबंधन सध्या मजबूत स्थितीत आहे. त्यांचं संघटन, आर्थिक ताकद आणि मतदारांमधली पोहोच ही दोन्ही ठाकरे गटांपेक्षा अधिक प्रभावी आहे. अशा परिस्थितीत केवळ ठाकरे बंधूंची प्रतिमा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा जोश हा पुरेसा ठरणार नाही, तर स्थानिक पातळीवर मजबूत संघटना, मुद्देसूद रणनीती आणि मतदारांशी थेट संपर्क यावर भर देणं गरजेचं ठरेल. या सगळ्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यात ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याचा राजकीय परिणाम काय असेल हे सांगणं सध्या तरी कठीण आहे. कार्यकर्त्यांमध्ये असलेला उत्साह निश्चितच दिलासादायक आहे, परंतु याचं रूपांतर मतात, जागा जिंकण्यात किंवा महायुतीला आव्हान देण्यात कितपत यशस्वी ठरेल हे येणारा काळच ठरवेल. आता कोल्हापूरबद्दल सांगायचं तर कोल्हापूर जिल्ह्यात मात्र या एकतेचा परिणाम फारसा जाणवलेला नाहीये. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्रितपणे मराठी अस्मितेसाठी आवाज उठवल्यानं कार्यकर्त्यांमध्ये काही प्रमाणात उत्साह जरूर निर्माण झालाय, पण कोल्हापूर सारख्या राजकीय दृष्ट्या जागरूक जिल्ह्यात दोन्ही पक्षात असलेली अंतर्गत गटबाजी, नेतृत्वाचा अभाव आणि ठोस संघटनात्मक कार्य यामुळे या एकतेचा प्रत्यक्ष परिणाम दिसून आला नाहीये. कोल्हापुरात दोन्ही पक्षांमध्ये आपल्या आपल्यातच वाद विकोपाला गेलेला आहे. स्थानिक पातळीवर नेतृत्वाची स्पष्ट दिशा नसल्यानं कार्यकर्त्यांची अवस्था वाली नसलेल्या सैन्यासारखी झाली आहे. मुंबईतील व्यासपीठावर जेवढे ठाकरे बंधू एकत्र दिसले तेवढंच जिल्हा पातळीवर मनोमिलन घडवून आणणं हे दोन्ही पक्षांसाठी मोठं आव्हान आहे. आज कोल्हापुरात दोन्ही पक्ष अशा अवस्थेत आहेत की त्यांना स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी थापा टाकाव्या लागतात आणि ते करतानाच पक्षांतर्गत विसंवाद अधिकच गडद होताना दिसतोय.
एक ना धड बारा भर चिंध्या अशी अवस्था सध्या या दोन्ही पक्षांची आहे. शिवसेनेची एकेकाळची मजबूत पकड असलेल्या कोल्हापुरात आज स्थिती बिकट झाली आहे. कधी 6 आमदार असलेली ही सेना आता अंतर्गत वादांच्या भोवऱ्यात अडकली आहे. जिल्हा प्रमुख पदाच्या वादातून पक्षफुटीच्या उंबरठ्यावर पोहोचला, तर लोकसभा व विधानसभा निवडणुकीत नेत्यांमधील मतभेद मिटवण्यात अपयश आलं. उपनेते संजय पवार यांनी दिलेला राजीनामा, त्यानंतर कोल्हापूर ते मातोश्री या संपर्क पुलाचं ऑडिट करण्याची गरज व्यक्त करत केलेल्या टिप्पणीनं त्यांच्या नाराजीची तीव्रता अधोरेखित केली होती. ती नाराजी अजूनही संपलेली नाहीये. तर दुसरीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्ह्यातील अस्तित्व केवळ काही मोजक्या माजी नगरसेवकांच्या नावापुरतं मर्यादित राहिलंय. राजू दिंडोर्ले, प्रसाद पाटील, विजय करजगार, राजू जाधव, अभिजित राऊत, अजिंक्य शिदी, निलेश लाड ही नावं ओळखीची असली तरी त्यांचं राजकीय क्षेत्र अत्यंत मर्यादित आहे. शहर असो वा जिल्हा, मनसेला आजवर एकही मोठं नेतृत्व उभं करता आलेलं नाहीये, हे कटू वास्तव आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यात ठाकरे बंधूंची युती ही प्रतिकात्मक आणि भावनिक दृष्ट्या महत्वाची असली तरी तिचं व्यावहारिक रूपांतर जिल्हा पातळीवर करणं हे खूप कठीण कार्य ठरणार आहे. कारण या युतीला बळकटी देण्यासाठी जी संघटनात्मक उभारणी, स्थानिक नेतृत्व आणि कार्यकर्त्यांमधला सलोखा आवश्यक आहे, तो सध्या तरी दोन्ही पक्षांमध्ये दिसून येत नाहीये. यामुळे जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते एक दिलाने पुढे येतील की पुन्हा गटबाजी आणि अंतर्गत वादामध्येच ऊर्जा वाया घालवतील, हे येणारा काळच ठरवेल. ठाकरे बंधू एकत्र आले तर कोल्हापूर सारख्या संवेदनशील आणि राजकीय दृष्ट्या महत्वाच्या जिल्ह्यात ते कितपत प्रभाव टाकू शकतात हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर कोणत्या भागाचं समीकरण कसं बदलेल याबद्दल तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.